नमस्कार मंडळी, मी विजय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा हा शॉर्ट व्हिडिओ खूप खास आणि स्पेशल असणार आहे आणि आपल्या घरी ही आलेली आहे Bajaj R E compact petrol plus C N G auto rickshaw, जी की मी स्वतः घेतलेली आहे. आणि सामान्य मिडल क्लास फॅमिलीमध्ये बघितलं तर प्रत्येक माणसाचं एक मुलाचं स्वप्न असतं की आपल्या घरी जे ते कार असली पाहिजे, बाईक असली पाहिजे, auto rickshaw असली पाहिजे. तसंच हे माझं एक स्वप्न होतं की ही auto rickshaw जी आहे ते माझ्या घरी सुद्धा असली पाहिजे आणि कुठे फॅमिलीला फिरायला वगैरे घे-, घेऊन जायचं असेल पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये जवळपासचं असेल तर आपल्याकडे देखील असली पाहिजे. आणि ही rikshaw जी आहे ते मी चार डिसेंबर दत्त जयंती या चांगल्या दिवशी जी आहे ते आपल्या घरी ही लक्ष्मी जी आहे ते आणलेली आहे. आणि पूजा वगैरे जे तुम्ही व्हिडिओमध्ये समोर बघतच आहात, माझ्या आईने जे ते या गाडीची पूजा जी आहे ते केलेली आहे आणि मस्तपैकी, अ, चांगल्या प्रकारे गाडीची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि ही गाडी जी आहे ते मला ऑन रोड दोन लाख बावन्न हजार नऊशे बारा रुपये इतकी या किमतीला पडलेली आहे. आणि या rikshaw घेण्यासाठी आणि ही rikshaw घेण्यासाठी मी जर बघितलं तर डॉक्युमेंट जे आहेत ते रिक्षाचं लायसन, बॅच, परमिट अशा तीन गोष्टी जे आहेत ते लागतात ही rikshaw तुम्हाला घेण्यासाठी. तर या तिन्ही गोष्टी जे आहेत ते मी, अ, काढलेल्या आहेत आणि ह्याच्यानंतर मी रिक्षाचं परमिट काढल्यानंतर ही rikshaw जी आहे ते आता घेतलेली आहे आणि ही पिंपरी चिंचवड एरियामधनं घेतलेली आहे. आणि मी सध्या पिंपरी चिंचवड एरियामध्ये राहिला असल्यामुळे मी होरा bajaj शोरूम जे आहे ते आदित्य बिर्ला हॉस्पिटल या ठिकाणी त्या ठिकाणी शोरूममधनं ही गाडी जी ते डिलिव्हरी घेतलेली आहे. आणि भरपूर व्हिडिओ तुम्हाला या गाडीवरती तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. आणि याचा डिलिव्हरीचा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन लॉंग व्हिडिओ जो तो बघू शकता. आणि पुढे व्हिडिओ जर बघितलं तर तुम्हाला भरपूर येणार आहे. या गाडीचं तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, लायसन काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, बॅच परमिट कसं काढायचं, अशी संपूर्ण माहिती जे तुम्हाला लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकरच एक एक करून सिरीजमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आजचा डिलिव्हरीचा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला खूप आनंद झालेला आहे की माझं एक, अ, स्वप्न जे ते rikshaw घेण्याचं पूर्ण झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ शॉर्ट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि गाडीमध्ये फीचर्स सुद्धा चांगले दिलेले, रिव्हर्स गिअर गाडीमध्ये देण्यात आलेले आहे, डिजिटल स्पीडोमीटर तुम्हाला मिळून जातो, सीएनजी टँक कॅपॅसिटी चार किलोची आणि mileage देखील चांगलं तुम्हाला गाडीचं आहे. पुढे आपण व्हिडिओ मायलेजचा देखील ॲव्हरेजचा देखील लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर असेच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या मराठी चॅनल Automobile Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटत मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.